नमस्कार मित्रांनो, सावली होईन सुखाची या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. बिट्टी तिच्या मनातलं गणपती बाप्पा पुढे देविकाबद्दल बोलत असते. देविका हे सगळं ऐकते आणि तिला खूप वाईट वाटतं. ती स्वतःला मारून घेते. तेव्हा गौरी तिला खूप छान समजावून सांगत असते. तेव्हा ती गौरीच्या गळ्याला पडून रडत असते. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येतात पैठणकरांच्या घरात. सगळं वातावरण खूप छान असतं. छान तयार झालेले असतात सगळेजण. बाप्पाचं आगमन होतं. रुद्राच्या हातात गणपती बाप्पा असतात. नंदाई गणपती बाप्पाची आरती करते. बाप्पाला बघून बिट्टीला तर खूप आनंद होतो. तर पुढील भागात बिट्टीच्या खऱ्या वडिलांना घेऊन येतील का बाप्पा, म्हणजेच सुमितला? सुमितचा खरा चेहरा पैठणकरांच्या समोर येईल का, की बिट्टी याचीच मुलगी आहे म्हणून नंदाईची खरी नात? तर एक बाप म्हणून तो बिट्टीचा गुन्हेगार आहेस असं पैठणकरांच्या घरातले सगळेच त्याला घराबाहेर काढतील का कायमचं? धन्यवाद.